कचऱ्याचं सोडून अजून काय जे आहे असं प्रश्न वाटतात की त्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करणार आहात?
त्या ठिकाणी आज औद्योगिक परिसरामध्ये जागोजागी जर गेला तुम्ही, चौका चौकात जर गेला, त्या ठिकाणी असे शौचालय पाहिजे जे प्रशस्त पाहिजे, सार्वजनिक शौचालय, जेणेकरून बाहेरचा महाराष्ट्रातून ह्या ठिकाणी MIDC मध्ये राहणारा वर्ग आलेला आहे आणि त्या त्या चौका चौकामध्ये एक सार्वजनिक शौचालय जर चांगल्या प्रकारचे असले, चांगल्या चांगल्या प्रकारच्या डस्टबिन असल्या, चांगल्या चांगल्या प्रकारचे ग्रीनरी पाहिजे MIDC ला.
हं. हं. सार्वजनिक हां. हं. हं. हं.
आज MIDC मध्ये हरे एक वाक्य आहे, हरित MIDC.
हं. हं.
जर त्या प्रकारचं जर वाक्य आहे तर ते हरित पाहिजे आपल्याला, म्हणजे ते सुसज्ज पाहिजे आणि त्याला योग्य प्रकारचं त्याला ग्रीनरी मिळाली पाहिजे.
हं.
मग ते रस्ते व्यवस्थित ग्रीनमध्ये त्याचे व्यवस्थित नियोजन पाहिजे आणि त्या ठिकाणचा एक वेगळा असा अनुभव तयार झाला पाहिजे.
हं. हं.
त्या चौकामध्ये एखादा व्यक्ती आला आणि त्याला जर शौचालयच नसलं तर त्या ठिकाणी एकाही ठिकाणी शौचालय नाही आहे. हे जिल्हा परिषदच्या माध्यमातून होत असतात हे सगळे कामं.
हं, हं.
तर हे करून घेणारा व्यक्ती पाहिजे. आणि याच्यापेक्षा अजून भेडसावणारे प्रश्न भरपूर आहे, जसे की महिला सुरक्षा आहे, वेगळ्या महिलांना रोजगार आहे.
हं. हं.
औद्योगिक परिसरामध्ये महिलांना उद्योगच भेटत नाही, त्यांना 200-200 रुपयाच्या हाजरीवर कामाला जावं लागतं. त्यासाठी वेगवेगळे उद्योग तयार करण्याची संकल्पना आहे माझी.
बरं. त्या क्षेत्रामध्ये बजाजनगरमध्ये तुम्ही कधी सामाजिक कार्य सुरू केलं आणि काय-काय कामं आतापर्यंत तुमच्या माध्यमातून केली?
मी प्रशासनामध्ये 2017 साली मी स्वतःहून रिटायरमेंट घेतली.
हं.
आर्मीमध्ये असताना ज्या ज्या गोष्टी मला अनुभवायला मिळाल्या, म्हणजे मला तिथं ताकद मिळाली.
हं.
एक आर्मीची एक ताकद वेगळी असते आणि त्या ताकदीतून मी स्वतः घडलो आणि घडत असताना मी गरुड झेपच्या माध्यमातून बरेच कामं सुद्धा केले.
हं. हं.
गरुड झेपच्या माध्यमातून बरेच गव्हर्नमेंट सर्व्हिसला बऱ्याच लोकांचं कल्याण झालं, बरेच लोक त्या ठिकाणी गव्हर्नमेंट सर्व्हिसला लागले.
हं.
आणि 2017 साली रिटायरमेंट घेतली.
हं.
2017 पासून जनसेवा फाउंडेशनची निर्मिती केली.
हं.
जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून रोजगार तयार करून दिला महिलांसाठी, जसं की पेन बनवणे असेल, पेन, त्याच्यानंतर वेगवेगळ्या काही कुटीर उद्योग असतील, त्या कुटीर उद्योगांना एकत्रित करण्याचं काम मी केलं.
हं. हं. हं.
महिलांच्या घरोघर जाऊन बिझनेस दिला, महिलांना घराघरात तयार करणाऱ्या गोष्टी तयार केल्या, जसं झाडू बनवणे असेल, पेन बनवणे असेल, पेन्सिल बनवणे असेल, असे छोटे छोटे मशीन सगळ्या महिलांसाठी उपलब्ध करून दिले.
हं. हं.
आणि त्यांच्याकडून जो मिळालेला त्यांच्यासाठी कोणाला शिलाई मशीनचे क्लास करून दिले असतील, ब्युटी पार्लरचे क्लास केले असतील, असे वेगवेगळे कल्पना, वेगवेगळे कामं या महिलांसाठी केले आणि त्या महिला सक्षम झाल्या.
हं.
कोणी 5,000 कमवायला लागले, कोणी 10,000 कमवायला लागले. या माध्यमातून कामं हे प्रशासनात थ्रू झाले पाहिजे, कारण एकटा व्यक्ती किती वेळ पुरणार आहे, कारण सत्तेशिवाय शहाणपण नसतं.
हं.
आज सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की आज या प्रशासनाच्या माध्यमातून त्या प्रशासनाकडून काम करून घेणारा प्रतिनिधी पाहिजे आणि तो बजाजनगरसाठी खूप गरजेचा आहे.
हं.
माझ्या नजरेत तेच आलं आणि ते मी करण्याचं धाडस आता घेतलेलं आहे.